चला, काय घेतलंस साची तू? हां, माझं पण घेतलं ना मी हळदी कुंकू बाई. चला. आणि वडाचं झाड आमचं आम्हीच लावलेलं आहे इथं. आता ते वडाचं झाड म्हणजे करोना काळामध्ये लावलेलं होतं आणि आता त्याला तीन चार वर्ष तरी सहज झालेले असतील. तर खूप लांब जायचं नाही आहे आपल्याला, आपल्याच वावरात आपल्याच इथं हे जे खळं आहे, खळाच्या कोपऱ्यामध्ये हे वडाचं झाड आहे. आणि बघा हे आपलं कालच इथं स्वच्छ केलं इथं.
गण हा?
तर हे आपलं इतकं मोठं झालेलं हे वडाचं झाड.
आणू का?
गणपती माहिती आहे ना तुला? देवा देवाऱ्यात हा पिताळा.
छोटा छोटा आहे ना? धर हे तुझं.
जाऊ दे, ऊन नाही मला वाटतं ऊन येतं. लवकर ये.
आपल्या हिंदू संस्कृतीत पंचमहाभूते जसे पूजनीय आहेत तसे रजकण असो किंवा म्हणजे माती असो किंवा वृक्ष असो, हे पण आपल्याला तेवढेच पूजनीय आहे. म्हणजे सर्व चराचरामध्ये ज्या काही प्रत्येक वस्तू आहे त्या सर्व आपण देवासमान मानलेले आहे. ते त्या वस्तूंचे सुद्धा आपले उपकार आहे ते आणि त्या उपकारातून परतफेड म्हणून आपण त्यांची पूजा करतो. तर बघा, वडाच्या झाडाला अक्षय वृक्ष असे म्हणतात. अक्षय म्हणजे काय, ज्याचा क्षय होत नाही असा. वटवृक्ष कधीच क्षय होत नाही, ते वाढतच जाते. वडाच्या झाडाचे आयुष्य हजारो वर्ष असते. आता हे वटवृक्षाच्या पारंब्याच बघा किती वाढलेले असतात आणि त्याची पारंबी जरी रावली तरी ती उघडी जाईल किंवा फांदी रावली तरी उघडी जाईल. आणि हे जे झाड आहे ते हे आपण फांदीमधूनच रावलेलं आहे, त्याच्यामुळे हे चार वर्षामध्ये किती वाढलेले आहे बघा. वटवृक्ष असा आहे की यामधून भरपूर प्रमाणात ऑक्सिजन मिळतो. पिंपळाच्या नंतर हा वटवृक्षाचाच नंबर लागतो ऑक्सिजन देण्यामध्ये. आणि याच्या आयुर्वेदिकामध्ये म्हटलं तर अगणित फायदे असे आहे ते. मग असा महान वटवृक्षाची वर्षातून एकदा का होईना त्याच्या उपकाराची उतराई म्हणून पूजा तर केलीच पाहिजे. आणि वटवृक्षामुळे भरपूर प्रमाणात पाऊस पण मिळतो. आणि ह्यामागे पौराणिक कथा पण प्रचलित आहे ते सती सावित्रीची म्हणून सर्वांना माहिती आहे. जन्मजन्मी हाच पती मिळावा, म्हणजे ज्याच्याशी लग्न झालं आहे तोच पती मिळावा म्हणून सुवासिनी स्त्रिया वडाला सात फेरे घेऊन सात दोऱ्याने त्याच्या गाठी बांधतात. चला आता आपण पूजा करूया. साची पण आलेली आहेत.
आणि साची असं म्हणणं आहे की लग्न झालेल्या स्त्रियांनीच करायची असते पूजा, पण तो हळदी कुंकू आहे.
मला काय करू शकते मी करू.
आता साचीचा बाल हट्ट आहे, आता आपण काय म्हणणार आहे, चला जाऊ द्या, करूया पूजा. आता प्रथम गणपतीची पूजा चाललेली आहे ते.
नाही
मला की घ्यायला व्यवस्थित. आता गणपती म्हणून आपण सुपारी ठेवून त्याची पूजा पण करू शकतो, पण आता इथं गणपतीची सुपारी म्हणून नाही, तर डायरेक्ट गणपतीची मूर्तीच इथं ठेवून पूजा चाललेली आहे ते. आता गणपतीची पूजा झाली, आता त्यानंतर वडाची पूजा हो राहिलेली आहे ते, आणि आई ती सर्व करत आहे. आज पंचांगानुसार तीन जून रोजी ज्येष्ठ पौर्णिमेला सकाळीच अकरा वाजून सतरा मिनिटाने पौर्णिमा प्रारंभ होते. तर आम्ही आता बारा वाजता पूजा करत आहोत आणि ही पौर्णिमा दुसऱ्या दिवशी सव्वा नऊला समाप्ती होते. आता वटवृक्षाची पूजा ही पाणी अर्पण करून त्याला लाल कुंकू, हळद, तसंच अक्षदा वाहून कापसाचं वस्त्र किंवा कापूस नसला तर ते कापसाचं वस्त्र बनवलं जातं, ते पण अर्पण केलेलं आहे. आणि याशिवाय हे पण आणलेलं ते म्हणजे बांगड्या, फणी वगैरे सगळं आपण ते देवीला जे व्हायला सर्व असतं वस्त्र वगैरे ते सुद्धा अर्पण केलेलं आहे ते. त्यानंतर अगरबत्ती ओवाळली जाते आणि त्यानंतर दिवा पण पेटवला जातो आणि तिथं ठेवला जातो, ओवाळलं जातं वटवृक्षाला. अशा पद्धतीने ही वटवृक्षाची पूजा होते. आणि त्यानंतर पांढरा सुती धागा जो असतो त्या धागाने सात वेळा त्या वटवृक्षाला फेऱ्या मारून गुंडाळला जातो. आणि ह्या मोसमामध्ये होणारा आंबा फळसुद्धा अर्पण करतात. तर अशा पद्धतीने ही पूजा केली जाते आणि आईची पूजा झालेली आहे ते. आणि त्यानंतर साची करा आणि त्यानंतर मी करणार आहे ते.
गेला सरत.
बस बस, मला राहू दे.
असं थोडं.
आता मी सुद्धा पूजा करत आहे ते अर्थात माझ्या मुलासाठी, त्याच्या दीर्घायुष्यासाठी, चांगलं आरोग्य मिळावं यासाठी.
तुझ्या मम्माची होऊ दे एकदा, मग आपण करू. लांब होय सचिन.
अजून आता पूजा चालूच आहे, तर त्यानिमित्ताने मी कथा पण ऐकवते.
मोज बर का, लक्षात ठेव.
यमधर्माने सत्यवानाचे प्राण हरण केल्यावर सावित्रीने यमधर्माशी तीन दिवस शास्त्र चर्चा केली.
हो सर.
त्यावर प्रसन्न होऊन यमधर्माने सत्यवानाला पुन्हा जिवंत केले. ही चर्चा वटवृक्षाखाली झाली म्हणून वटवृक्षाशी सावित्रीचे नाते जोडले गेले आहेत. या व्रतामागे एक पारंपरिक सावित्री आणि सत्यवान यांची पौराणिक आख्यायिका सांगितली जाते. अनेक वर्षापूर्वी भद्रदेशात अश्वपती नावाचा राजा राज्य करीत होता आणि त्याला सावित्री नावाची कन्या होती.
समोर बघ ना.
सावित्री अतिशय सुंदर, नम्र, गुणवान अशी सुशील मुलगी होती, म्हणजे राजकन्या होती. सावित्री वयात आल्यानंतर म्हणजे उपवास झाल्यावर राजाने तिला स्वतःचा पती निवडण्याची मुभा दिली. सावित्रीने सत्यवान नावाच्या राजकुमारीची निवड केली. सत्यवान हा शाल्वराजाच्या ध्रुमसेन नावाच्या अंध राजाचा मुलगा होता. शत्रूकडून पराभव झाल्यानंतर तो आपली राणी व राजपुत्रासह जंगलामध्ये राहत होता. आता भगवान नारदाला सत्यवानाचं आयुष्य केवळ एक वर्षाचंच असल्याचं माहिती होतं, म्हणून त्यांनी सत्यवानाशी लग्न करू नको असा सल्ला सावित्रीला दिला.
दोरे मोज ना. तीन आणि तीन सहा, अजून एक मार. सात.
पण सावित्रीने ते मान्य केलं नाही.
अजून एक.
तिने सत्यवानाशी विवाह केला व जंगलात येऊन ती नवऱ्याबरोबर सासू सासऱ्यांची सेवा करू लागली.
हम्म.
सत्यवानाचा मृत्यू जेव्हा तीन दिवसावर येऊन ठेपला तेव्हा तिने तीन दिवस उपवास करून सावित्रीने व्रत आरंभले.
तिथं गाठ मार आता.
सत्यवान जंगलात लाकडे तू का बरं केलं?
मला चांगला पती भेटावा.
मला चांगला पती भेटावा म्हणून.
ते तर हरतालिकेला करतात, हे लग्न झालेल्या बाया करतात बाई, सात जन्मोजन्मी नवरा मिळावा म्हणून. तू का केलं?
मला करायचं होतं म्हणून केलं मी. वृक्षाची पूजा केली.
अच्छा, काय केलं तू?
वृक्षाची पूजा केली.
वडाची पूजा केली होय. मुलांना लहानपणापासूनच वृक्षांचं महत्त्व कळायला पाहिजे.
तसं चालत नाही.
आणि दोन वर्षापूर्वीच एक मस्त आम्ही दोघींनी छानपैकी वृक्ष लावलेला आहे, तो एक जांभळाचं. थोडी लांब व्हायचं उठ.
नाही होणार.
आणि हे जे झाडाची फांदी हे आम्ही दोन चार वर्षापूर्वी मीच आणून रुजवली होती. आणि ते मोठं झाल्यानंतर काकांनी अक्कांनी हे इथं लावलेलं आहे. म्हणजे खड्डा वगैरे सर्व मी करून दिला होता, त्यांच्या हाताने हे लावलेलं आहे. आणि आज त्याचं बघा इतकं रूप एवढं मोठं झालेलं आहे. आणखी दोन वर्षामध्ये मस्त पारंब्या त्याला लोंबतील, खूप छान वाटेल. आणि छानपैकी कडेने असं चाललंय सिमेंटचं मस्त असं गोलाकार असं करायचं.
आता तांब्या भरून घ्या.
हे इथं मस्त हे करायला पाहिजे का ग? आपण ते चौथारा काय म्हणतो अक्का? हा, असं मस्त दगडाचं हे करायला पाहिजे, असं सिमेंटचं असं गोलाकार करून खूप छान अशी सावली होईन इथं. आणि हा जवळजवळ आम्ही वृक्ष हाताने लावलेला आहे. याचे वृक्ष लावताना फोटो पण काढलेले होते. याला जवळजवळ पाच सहा वर्ष झालेले आहेत तर नक्कीच असणार आहे. तर ते फोटो पण मी तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने आमची झाली ही वडाची पूजा.
याचा असा अर्थ होतो हातमोजे वगैरे बुटं वगैरे असे दाखवले. हे चालत आलेली फांदी आहे, म्हणजे आम्हाला अशी सापडली होती ती अगदी अंगणाच्या बाजूला, तेव्हा ती लावलेली आहे. त्याच्यामुळं मी तसा एक लेख पण लिहिलेला आहे की अखेर चालत आलेलं झाड आहे. आणि त्याच्यानंतरचे हे फोटो वगैरे सगळे लावताना वगैरे काकां अक्कांनी ते इथं मी दाखवलेले आहे ते. आणि हे अर्थात मी तेव्हाच्या म्हणजे जवळजवळ दोन तीन वर्षापूर्वीचे हे, साची साधारण दोन तीन वर्षाची असेल. आणि ह्या छोट्या फांदीपासून एवढा आता मोठा वृक्ष झाला आहे. चला आता पूजा वगैरे झाली, आता काहीतरी तळून घेते आणि खिचडी वगैरे पण करून घेते. आता हे तळते मी पापड्या, हे वाफेवरचे बनवलेले आहे मी आणि आत्ताच बनवलेले आहे, तर आज तळून घेते पाहते. आपण जेवढं बनवलं होतं ते सर्व मी आता तळून घेतलेलं आहे ते. आणि इकडं म्हणजे ही पण चालू आहे तळायचं. उपवासाचं बघा किती मस्त आहे. आणि हा प्रकार मी तुम्हाला सांगितला ना, मी आत्ताच बनवलेला ह्या दोन दिवसापूर्वी, त्याला चांगलं वाळवून दिलं. तर मी आता हे पण तुम्हाला हे मी हा व्हिडिओ लवकरच अपलोड करेन. आधी वटपौर्णिमेचं म्हटलं टाकून द्यावं. आणि जेवढं आपण बनवलेलं होतं ते सगळं मी तळून काढलेलं आहे. आणि इकडं आता खिचडी गरम करायची मला. तर हे मला खूप आवडतं बरं का खायला. आणि असंच मी ना नायलॉन पण साबुदाणा बनवलेला आहे. तर चला नंतरच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूच लवकरच.